करवीर तालुक्यातील खुपिरे इथं होम मिनिस्टर अंतर्गत खेळ पैठणीचा स्पर्धा घेण्यात आली. शिवसंप्रदाय प्रतिष्ठान आणि सहेली मंच यांनी या स्पर्धा यशस्वी केल्या. स्पर्धेत वर्षा पाटील यांनी पहिला क्रमांक पटकावत 11,000 रुपयांची पैठणी जिंकली. करवीर तालुक्यातील खुपिरे इथल्या शिवसंप्रदाय प्रतिष्ठान आणि सहेली मंचच्या वतीनं दसरा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. दसऱ्यानिमित्त महिलांसाठी होम मिनिस्टर, कुंकुमार्चन, रथोत्सव असे विविध कार्यक्रम आयोजित केले आहेत. खेळ पैठणीचा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या स्पर्धेत वर्षा पाटील यांनी प्रथम क्रमांक पटकावला. धनश्री नलवडे यांनी दुसरा, पूनम शिंदे यांनी तिसरा, अश्विनी शिंदे यांनी चौथा तर वंदना पाटील यांनी पाचवा क्रमांक पटकावला. सरपंच तृप्ती पाटील, यशोदा पाटील, अनिता गिरी, अभिनेते मदन पलंगे यांच्या प्रमुख उपस्थितीत या स्पर्धा झाल्या. खासदार dhananjay mahadik आणि सौ अरुंधती mahadik यांच्या प्रेरणेतून गेल्या 3 वर्षांपासून दसरा महोत्सवाचं आयोजन केलं जात असल्याचं शहाजी गिरी यांनी नमूद केलं. दीपक पाटील, संजय पाटील, आकाराम पाटील, दत्तात्रय पाटील, आनंदराव पाटील, राऊ पाटील, दिलीप पाटील, बबलू पाटील, हिंदूराव जांभळे यांच्यासह महिला उपस्थित होत्या.